नमस्कार, आज मी आपल्याला मकर संक्रांती स्पेशल tilachi vadi kashi banvayachi तेही बिना पाकाचं न बिघडणारं, अगदी साध्या सोप्या पद्धतीने 15 ते 20 दिवस आरामात टिकणारं आणि तोंडात टाकताच विरघळणारं एकदम चविष्ट अप्रतिम असं तिळाची वडीची रेसिपी आज दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. प्लीज तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर तिळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि 2 वाटी गूळ. तर तीळ मी हे मस्त खमंग रंग बदलेपर्यंत असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. आपलं साधं नॉर्मल तीळच मी वापरलेले आहे, तर बिना पॉलिशचे तीळ पण तुम्ही वापरू शकता. आणि 1 वाटी शेंगदाणे मी इथं खमंग 7 ते 8 मिनटं खमंग भाजून घेऊन थंड झाले की त्याची साल काढून घेतलेला आहे. आणि 2 वाटी गूळ मी इथं चाकूने कट करून घेतलेला आहे, हवं तर तुम्ही खिसून घेऊ शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ मी बारीक करून घेणार आहे. हे आपल्याला बंद चालू बंद चालू करून असं एक रवाळ टेक्स्चर आणायचं आहे तिळाचं, पूर्ण पावडर बनवायचं नाही आहे. तर तीळ आपण मस्तपैकी बारीक करून घेऊयात. इथं आपलं तीळ बारीक करून झालेलं आहे, बघू शकता रवाळ असं टेक्स्चर आहे याचं. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच भांड्यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेऊयात. शेंगदाणेसुद्धा पूर्ण पावडर न बनवता रवाळ असं ठेवायचं आहे. आता हे सुद्धा तिळाच्या पावडरमध्ये घालून मिक्स करून घेऊयात. आता इथं मी 1 चमचा वेलदोडा पावडर घालत आहे, तुम्ही सुंठ पावडर पण घालू शकता. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे आपलं वडीसाठी मिश्रण तयार आहे. आता ह्या ताटामध्ये मी वडी पाडणार आहे, म्हणून मी ह्याला मस्त तूप लावून घेत आहे, जेणेकरून आपली वडी ताटाला चिटकणार नाही. आता कढई ठेवायची गरम करायला, त्यामध्ये 3 चमचे साजूक तूप घालत आहे. आपल्याला हे प्रोसेस लो टू मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. तूप विरघळलं की आपल्याला ह्याच्यामध्ये जे बारीक खिसून घेतलेला गूळ होता, आणि लक्षात ठेवायचं आपल्याला फक्त नॉर्मल गूळ वापरायचा आहे, चिक्कीचं गूळ वापरायचं नाही आहे. इथं 2 वाटी गूळ मी वापरत आहे आणि आपल्याला हे सगळं लो टू मीडियम फ्लेमवरती फक्त गूळ वितळून घ्यायचं आहे, त्याचं पाक बनवायचं नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि साधं गूळ वापरायचं आहे. तर चला आपण फटाफट हे विरघळून घेऊयात. गुळाचे अजिबात खडे ठेवायचे नाही आहे, पूर्ण लो फ्लेमवरती आपल्याला हे गूळ मस्त वितळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता गूळ वितळलं आहे. पूर्ण गॅस लो करायचा आहे आणि जे मिश्रण बनवलेलं होतं तिळाचं आणि शेंगदाण्याचं ते पावडर ह्याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे प्रोसेस आपल्याला फटाफट करायचं आहे आणि गॅस पूर्ण लो ठेवायचा आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आपलं पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे मिश्रण.
तर ह्या स्टेजला आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा ते 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि कढई गरम असेपर्यंतच 5 ते 6 सेकंद आपल्याला हे व्यवस्थित अजून एकदा कालवून घ्यायचं आहे. पटपट आपल्याला ही प्रोसेस करायचं आहे. इथं बघू शकता मिश्रण घट्ट होत आहे. आता आपण हे जे आपण तूप लावून ठेवलेलं ताटली होतं त्यामध्ये हे मिश्रण आपण पटकन काढून घेऊयात. महत्त्वाची टीप अशी की गॅस चालू ठेवून जर तुम्ही कढईत हे मिश्रण जास्त वेळ ठेवलं तर आपलं मिश्रण खूप घट्ट बनून जाईल आणि वड्यासुद्धा कडक होतील, व्यवस्थित वड्या पडणार नाहीत. तर आपण हे ताटलीमध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित लेवलमध्ये आपण पसरून घेऊयात. पटपट आपल्याला हे प्रोसेस करायचं आहे. जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंत आपल्याला हे फटाफट प्रोसेस करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा एका प्लेन बुडाच्या वाटीने तुम्ही हे एक लेवल करून घ्यायचं आहे मिश्रणाचं. मस्त असं लेवल करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मस्त आपलं हे एकसारखं लेवल झालेलं आहे मिश्रण. आता हे मिश्रण आपल्याला एक 5 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थोडंसं थंड झालं की आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. पूर्ण थंड व्हायची वाट बघायची नाही आहे, हलकंसं गरम असतानाच आपण ह्याचे वडे पाडून घेणार आहोत. पूर्ण थंड झालं की ह्याचे व्यवस्थित वड्या पडणार नाहीत. तुम्ही इथं बघू शकता की आपलं मिश्रण थंड झालं आणि मी चाकूच्या साहाय्याने वड्या पाडून घेत आहे. तुम्हाला हवं त्या आकार, हवं त्या साईजमध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. अगदी सहज वड्या पडत आहेत. हलकं गरम असणं गरजेचं आहे. तुम्हाला रेसिपी आत्तापर्यंत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिली सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. इथं माझे वड्या पाडून झालेल्या आहेत, मस्त एकसारखे वड्या पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता 15 ते 20 मिनटं थंड झालं की आपलं हे मस्त वड्या तयार आहेत. मी तर तुम्हाला काढून दाखवते. अगदी सहज वड्या निघत आहेत, अजिबात ताटाला चिटकलेल्या नाही आहेत. मी तुम्हाला अजून वडी काढून दाखवत आहे. किती सहज वड्या आपल्या ताटलीतनं निघत आहेत, तुम्ही बघू शकता. मी सांगितलेले सगळे मेजरमेंट परफेक्ट घेऊन अगदी परफेक्ट त्याच पद्धतीने बनवलं तर मस्त तुमच्याही वडी अशी एकदम मऊसूत परफेक्ट असे बनतात. पासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळेजण आवडीनं खातील अशी ही आपली मस्त tilachi vadi बनवून तयार होतं. तर मी तुम्हाला इथे एक वडी तोडूनसुद्धा दाखवते की किती परफेक्ट आपली वडी झालेली आहे. तुम्ही ह्या मकर संक्रांतीला नक्की हे वडी ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता किती मस्त मऊसूत झाले. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती परफेक्ट झालेले आहे. ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.